पक्षाचा उमेदवार असावा अशी काँग्रेस पक्षाची मागणी होती. महाविकास आघाडीच्या संयुक्त बैठकीत काँग्रेसच्या यादीत सांगलीचं नाव नसल्यामुळे स्वाभाविकरित्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला. कार्यकर्त्यांची भावना आम्ही समजतो, मात्र काँग्रेस पक्षावर तुमचा राग नसावा. आम्ही कुठे कमी पडलो असू, नेते म्हणून पडलो असू, मी वैयक्तिक कदाचित कमी पडलो असेल, त्यामुळे राग कुठला असला तो पक्षाची जागा जाते जाय लागली आहे ह्याच्याबद्दल नाराजी राग असेल तो तो आमच्यावर वैयक्तिक काढावा, तो पक्षावर काढू नये. या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या नावावर पांढरं फासण्याचं कार्य काही कार्यकर्त्यांनी केलं, त्यांच्या भावना चांगल्या असतील, मात्र हे विसरू नये की ह्या काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, या काँग्रेस पक्षाने देश घडवला, या काँग्रेस पक्षाच्या मुळेच वसंतदादा मुख्यमंत्री झाले, वसंतदादांनी सांगलीचा विकास केला आणि म्हणून काँग्रेस पक्षावर आपला राग काढू नये ही कळकळीची विनंती या ठिकाणी कार्यकर्त्यांना केलेली आहे. ताबडतोब या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा पुन्हा जोमाने बोर्ड लावलेला आहे. काँग्रेस पक्ष पुढच्या काळात ताकदीनंच काम करणार, देशाचा पंतप्रधान पुढच्या काळात काँग्रेस पक्षाचाच असणार हा आम्हाला विश्वास आहे. आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना मी विनंती केलेली आहे की संयम आपण सगळ्यांनी बाळगावा. आत्तापर्यंत किती जरी आपल्यावर अन्याय झाले तरी आपण संयमाने वागलेलो आहे आणि पुढच्या काळात आपल्याला संयमाने वागावं लागणार आहे. काही कार्यकर्त्यांनी आज रक्ताने लिहिलेले पत्रसुद्धा या ठिकाणी घेऊन आले. मी त्याची भावना समजतो, पण मला मनाला वेदना होतात. अजून आपल्याला लढायचं आहे, भाजपबरोबर लढायचं आहे.